सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मगाशीच सोलापूरची जे काही लेखीसाठी प्राप्त झालेली यादी होती, उमेदवारांची लिस्ट होती, ती मी सांगितलेली होती. त्याचबरोबर लगेचच वर्ध्याची मगाची ज्यावेळी व्हिडिओ बनवला त्यावेळी मी सांगितलेलं होतं की असंच आता उद्या संध्याकाळपर्यंत बाकीच्या घटकांची पण लिस्ट येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आता वर्ध्याची पण लिस्ट आलेली आहे. एकंदरीत एकंदरीत जी आर काय बघायचं आहे, उद्या सकाळी महत्त्वाचा व्हिडिओ याच्यावरतीच येणार आहे की सोलापूरची लेखी प्लस वर्ध्याची लेखी दोन्ही परिपत्रक जे आर आहे ते सकाळी इन डिटेल्समध्ये होतील. पण आत्ता थोडक्यात मी सांगतोय, थोडक्यातच बोलतोय, कट ऑफ किती लागला आहे प्रत्येक कास्ट वाईज, क्वालिफाय किती झालेत आणि डिस्क्वालिफाय किती झालेत, एकंदरीत सर्व माहिती तुमच्यापर्यंत मी आता देणार आहे. व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर शंभर टक्के चॅनल सबस्क्राईब करा, कारण रात्रीचे अकरा वाजले आणि तुमच्यासाठी ही गोष्ट सगळी चालू आहे. फक्त आपल्या विद्यार्थ्यांसाठी सबस्क्रायबर आहेत तेवढ्या सगळ्या लोकांना, आपल्या विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. सकाळी परत साडेपाचला मला टेस्ट घ्यायला जायचं आहे, पाच किलोमीटरची टेस्ट आहे उद्या आपली. सो अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांसाठी कायमच पंधरा वर्ष गेले करतोय आणि आता पण करतोयच. सो बघूया इन डिटेल्स. आताचा जी आर आहे वर्धा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसबद्दल लेखी परीक्षेकरिता पात्र उमेदवारांची निवड यादी, तसेच उमेदवार जे अपात्र आहेत त्यांचीसुद्धा निवड यादीची दिलेली आहे. आता सगळे काही वाचत बसत नाही, पण एकंदरीत जे काही जनरल आहे, जनरल म्हणजे ओपनचे आहे, बघा किती मुलं सिलेक्टेड झालेत, बावन्न विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. आणि शेवटचे आहेत तो म्हणजे चौतीसचा ओपनचा. नंतर एस सीचा बघायला गेलं तर एकंदरीत तीस मुलं आहेत एस सीचे, एस टीचे दहा मुलं आहेत, एस टी व्ही जे एची चौदा मुलं आहेत, कॅटेगरी एन टी बी चौदा, एन टी सी बारा, ओ बी सीची बघा एकंदरीत पंचेचाळीस मुलं आहेत, पंचेचाळीस. नंतर एस सी बी सीचे एकोणीस, नंतर ई डब्ल्यू एस दहा मुलं आहेत. आणि आता जी कॅन्डिडेट एक्झामला क्वालिफाय न झालेली विद्यार्थी असे आहेत एकंदरीत तीनशे चव्वेचाळीस तीनशे चव्वेचाळीस विद्यार्थी जे आहेत ते क्वालिफाय झालेले नाही आहेत. आणि एकंदरीत कट ऑफ कट ऑफच्या बद्दल बोलतो आहे मी, जे ओपनचा कट ऑफ आहे त्रेचाळीस, एस सीचा कट ऑफ आहे पस्तीस, एस टीचा कट ऑफ आहे सदतीस, व्ही जे ए छत्तीस, व्ही जे व्ही जे ए छत्तीस, एन टी बी अडतीस, एन टी सी सदतीस, ओ बी सी छत्तीस, ई डब्ल्यू एस सव्वीस, एस सी बी सी सव्वीस असा एकंदरीत लेखीचा ग्राउंडचा जो कट ऑफ आहे लेखीसाठी एकाच दहा प्रमाणात अशा पद्धतीनं लागलेला आहे. ओपन त्रेचाळीस, एस सी पस्तीस, एस टी सदतीस, व्ही जे ए छत्तीस, एन टी बी अडतीस, एन टी सी सदतीस, ओ बी सी छत्तीस, ई डब्ल्यू एस सव्वीस, ई डब्ल्यू एस सव्वीस सांगितलं, त्याचबरोबर एस सी बी सी सव्वीसच आहे. अशा पद्धतीनं एकंदरीत जे काही विद्यार्थी एका प्रमाणात क्वालिफाय झालेले आहेत त्यांची जी लेखी आहे ती लेखी परीक्षा दिनांक सात तारखेला सात तारखेला होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिलं आपण दिलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. याचा जो जी आर आहे तो जी आर पण मी टाकलेला आहे, लक्षात घ्या, याच्यावरती टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे, त्यामुळं तिकडं लक्ष ठेवायचं सर्वांनी. टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेला आहे जी आर. महत्त्वाची सूचना आहे, याच्यामध्ये महत्त्वाची सूचना देतोय. याच्यामध्ये अजून तारीख दिलेली नाही आहे, याच्यामध्ये सात तारीख दिलेली नसली तरीसुद्धा मी सांगतोय आजपासून उद्या संध्याकाळपर्यंत तुमच्याकडे फक्त चोवीस तास दिला जातोय, एक एकच दिवस. त्याच्यामध्ये तुमच्याकडे काही तक्रारी असतील तर त्या नंबरवरती काय करायचे, तुम्ही तक्रारी मेल वगैरे करायचे, त्याची नोंद घ्यायची आहे. पण कुणी तक्रार घेत नाही आणि त्यांचं प्लॅनिंग अगोदरच असते त्या पद्धतीनं. जे काही वर्धेची लिस्ट आहे, वर्धेची जी तारीख आहे ती सुद्धा सात तारीखच फिक्स असेल, एवढं लक्षात ठेवायचं. आता याच्यामध्ये परिपत्रकामध्ये किंवा या जी आरमध्ये त्यांनी दिलेली नाही आहे तारीख, पण तारीख ही शंभर टक्के सातच तारीख असते. एक दिवस तुमच्यासाठी जे काही तुमच्या आक्षेपार्ह अर्हती ज्या असतील, तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते तुम्हाला नोंदवायसाठी हा जी आर काढलेला आहे. पण याच्यामध्ये एकंदरीत जी काही क्वालिफाय झालेली मुलं आहेत त्यांची लिस्टही दिलेली आहे. तुमच्याकडे एक दिवस आहे, तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकताय, ठीक आहे. पण सात तारखेलाच, सात जुलैलाच तुमची शंभर टक्के लेखी होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सगळ्यात पहिलं तुमच्याकडे हा जी आर पोहोचवलेला आहे. उद्या इन डिटेल्स दोन्ही जी आरचं मिनिंग सांगणार आहे मी, लक्षात ठेवायचं. त्यामुळं या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ही जर तुम्हाला लिस्ट बघायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची I D दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली त्या त्या सर्वांना माझ्याकडून, मॅडमांच्याकडून शुभेच्छा असतील आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.